नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 4 नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आली आहे वैकुंठ चतुर्दशी. त्रिपुरारी पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर ही वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला वैकुंठची चतुर्दशी असं म्हटले जाते किंवा हा सण साजरा केला जातो. हा दिवस खूप खास मानला जातो, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची एकत्र पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान विष्णू यांना विश्वाचे पालन करता आणि दयेचे देवता मानले जातात, तर भगवान शिव यांना विनाश आणि परिवर्तनाचे देव मानले जातात. वैकुंठ चतुर्दशीचा असा अर्थ आहे की ज्यावेळी विश्वातील दोन वेगवेगळ्या शक्ती, जी पोषण करते आणि दुसरी जी बदल घडवून आणते, त्याची एकत्रित पूजा केली जाते, तेव्हा जीवनात संतुलन येते आणि या दिवशी यांची पूजा केल्याने व्यक्तीला भक्ती, ज्ञान आणि मोक्षाचे आशीर्वाद मिळत असतात. वैकुंठ चतुर्दशी हा एक असा दिवस आहे की या दिवशी भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण केले जाते आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते. आपण इतर दिवशी असे तुळशीपत्र, बेलपत्र अर्पण करत नाही, परंतु वैकुंठ चतुर्दशीला या पद्धतीने बेलपत्र आणि तुळशीपत्र अर्पण करतो, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. धार्मिक दृष्टिकोनातून वैकुंठ चतुर्दशी हा दिवस खूप शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार वैकुंठ चतुर्दशीला कोणत्याही परिस्थितीमध्ये फक्त सकाळीच इथे लावा एक असा दिवा, कोणत्याही शत्रू हा 2 दिवसात संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन 24 तासामध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण कधी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला उद्या सकाळी वैकुंठ चतुर्दशीला करायचा आहे. तर उद्या मंगळवारी सकाळी 9:30च्या अगोदर हा एक दिवा जो आहे तो आपल्याला लावायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळी हा दिवा लावणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही सायंकाळीसुद्धा हा दिवा लावू शकता. सायंकाळीसुद्धा 9:30च्या अगोदर हा जो दिवा आहे तो लावायचा आहे, कारण सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही वेळातच आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून आपल्याला हा दिवा देखील सकाळी 9:30च्या अगोदर किंवा संध्याकाळी 9:30च्या अगोदर लावायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला आहे. तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. दिवा लावल्याशिवाय कोणत्याही देवाची पूजा पूर्ण होत नाही आणि जी काही आपण सेवा करतो, उपाय करतो तर ते सुद्धा दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाहीत. त्या उपायांचं, त्या सेवेचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच दिव्याला धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. जेव्हा आपण दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय करतो तर ती सेवा, ती उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचे काम दिवा करत असतो. आणि म्हणूनच दिव्यासंबंधित आपण विशिष्ट तिथीवर काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. मंगळवारी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा जर दिवा तुम्ही तुमच्या घरात लावला तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच हा दिवा लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते आणि घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, शत्रूंचा त्रास हा घरातून निघून जातो. हा दिवा लावल्यामुळे तुमच्या घरातील धन संपत्ती वाढते, आर्थिक लाभ होण्यास मदत होते आणि सोबतच घरातील वास्तुदोष दूर होतो. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल, घरात पैसा टिकत नसेल, घराला नजरबाधा, नजरदोष लावलेला असेल, घरामध्ये काही इडापिडा, दरिद्रता, अलक्ष्मी असेल किंवा मग तुम्हाला वारंवार शत्रूचा एखादा त्रास होत असेल. बऱ्याच वेळा बघा असं होतं ना, घराच्या आसपास काही लोकं राहतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल खूप वाईट असतं. ते नेहमी आपल्या मागे आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात, आपल्याबद्दल वाईट बोलत असतात आणि अशा लोकांची वाईट नजर आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला लागत असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये अनेक समस्या यायला सुरुवात होतात. म्हणून वैकुंठ चतुर्दशी मंगळवारी येते तेव्हा मंगळवारी हा उपाय आपण केला तर आपल्या घरातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे दूर होत असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र आणि एक बेलपत्र टाकायचं आहे. आंघोळ करून झाल्यानंतर तुळशीपत्र आणि बेलपत्र उचलून घ्यायचं आहे आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी किंवा निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर, आत्मा पवित्र होतो, शुद्ध होतो. कारण तुळशीचे झाड आणि बेलाचे झाड हे अत्यंत पवित्र वृक्ष मानले जातात. म्हणून या दिवशी हे दोन पाने आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायला विशेष महत्त्व आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड असेल तर त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे दुधाने किंवा पंचामृताने. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून काढा. भगवान विष्णूंची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते, तर त्यांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना फुले, नैवेद्य अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं. असं म्हटलं जातं की या दिवशी जो व्यक्ती भगवान विष्णू आणि भगवान शिव या दोघांची पूजा करतात ते त्यांच्या सर्व पापांचे मुक्त होतात. जन्म आणि मृत्यूच्या तक्रारी असतात किंवा त्या फेऱ्यातून ते मुक्त होतात. त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. म्हणून प्रत्येकाने उद्या भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे. तुमची विधिवत पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तो तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी देवघरात लावता तो सर्वप्रथम प्रज्वलित करायचा. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीने दिवा लावायचा. हा दिवा लावण्यासाठी तुम्ही एखादी मातीची पणती घेतली तरीसुद्धा चालेल. जर तुमच्याकडे निरंजन असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा मग मातीचा दिवा असेल पंचमुखी तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कारण बघा, आपल्याला हा जो दिवा आहे तो पंचमुखी लावायचा आहे. 5 दिशेला 5 वाती येतील अशा पद्धतीने पंचमुखी दिवा लावायचा आहे. आणि आपल्याकडे जर कोणत्याही धातूचा दिवा नसेल तर अगदी तुम्ही कणकेचा पाचमुखी दिवा बनवला तरी चालेल.
आणि या दिव्यामध्ये 5 दिशेला 5 वाती लावायच्या आहेत आणि तिळाचं तेल या दिव्यात घालायचं आहे.
तुम्हाला
तिळचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही मोहरीचं किंवा इतर कोणतंही तेल आहे ते घालू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे. स्वस्तिकच्या मधोमध तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती हा दिवा जो आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि मग यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर कुंकू टाकायचं आहे. यानंतर एक आसन घ्यायचं, आसन टाकून तुमच्या देवघरासमोर बसायचं आणि एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे आणि 108 वेळा तुम्हाला ओम नमो शिवाय या मंत्राचा जप करायचा. 108 वेळा शक्य नसेल तर 21 वेळा जप करू शकता. आणि यानंतर तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि 108 वेळा शक्य नसेल तर 21 वेळा तुम्ही या मंत्राचं पठण केलं तरी चालेल. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या देव घरामध्ये जे काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी सुखशांती समृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला भगवान शिव, भगवान विष्णू, भगवान हनुमान यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. कारण बघा, मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे आणि भगवान हनुमान हे संकटमोचन मानले जातात, म्हणून या दिवशी यांचीसुद्धा पूजा केली जाते. आता हा दिवा लावल्यानंतर जोपर्यंत तो तेवत राहील तोपर्यंत तसाच ठेवायचा. दिवा विझल्यानंतर तो कणकेचा असेल तर तो एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका आणि जर स्टीलचा असेल तर ते निरांजन असेल किंवा मातीची पणती असेल तर ती तुम्ही स्वच्छ धुवून वापरायला पुन्हा घेऊ शकता. आणि दिव्यामध्ये ज्या वाती असणार आहे त्या वाती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तो तुम्हाला उद्या मंगळवारी वैकुंठ चतुर्दशीला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय जर तुम्ही तुमच्या घरात उद्या केला तर तुमच्या घरातील नक्कीच अडीअडचणी आहेत त्या दूर होतील आणि घरामध्ये सुखशांती समृद्धी नांदू लागेल. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी पुन्हा एकदा उद्या नव्याने भेटूया. तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.